नमस्कार मित्रांनो, मी अमर धुमक आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. ही अपडेट आहे Bank Of Maharashtra CSPसाठी. चला तर आपण व्हिडिओ चालू करू. सर्वप्रथम आपण लॉग इन करून घ्या व आधार प्लस अकाउंट यावर क्लिक करा. नंतर आपला आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपण आपले ट्रान्झॅक्शन टाईप चॉईस करा आणि ऑथेंटिकेट या ऑप्शनवरती क्लिक करा. नंतर I agree बटनावर क्लिक करा, व्हेरीफायवर क्लिक करा नंतर आणि आपले थंब लावून घ्या. थंब लावल्याच्या नंतर अकाउंट नंबर शो झाल्याच्या नंतर आपल्याला ज्या अकाउंटमधून पैसे काढायचे आहेत ते अकाउंट नंबर सिलेक्ट करा आणि सबमिट ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट झाल्याच्या नंतर जे आपल्याला अमाऊंट पाहिजे आहे, समजा 500 रुपये, तर 500 घ्या. नंतर नोटा चॉईस करा 500ची एक, किंवा जे आपल्याला अमाऊंट विड्रॉल करायचे आहे त्या अमाऊंटवर घ्या. त्यानंतर खाली डॉमिनेशनच्या नोटा टाका आणि सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपलं ट्रान्झॅक्शन दिसेल, जे काय काय आपण केले समजा विड्रॉल, आणि सबमिटवर नंतर क्लिक करून घ्या. आपलं ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली विड्रॉल झालेलं आहे. ओके, या प्रोसेसमध्ये CSPनी डबल थंब लावण्याची आवश्यकता लागली नाही, पण प्रत्येक वेळेस हीच प्रोसेस फॉलो केली पाहिजे. जर AEPSवर आपण हे केलं तर आपल्याला प्रत्येक वेळेला CSPचा पण थंब लागतो. आणि ही प्रोसेस करताना जर या ट्रान्झॅक्शन डिपॉझिट असेल तर कस्टमरचा आधार अकाउंट नंबर विचारूनच डिपॉझिट करा, चुकून दुसऱ्याच अकाउंटला डिपॉझिट होऊ शकते. हीच अपडेट होती मित्रांनो. चला तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद मित्रांनो.